नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सादळे मादळे घाटात ट्रक व दुचाकीचा अपघात, दुचाकीस्वार जागीच ठार. सादळे मादळे घाटात आयशर ट्रकला दुचाकीची मागील बाजूस धडक बसून दुचाकीस्वार जागीच ठार झाला. हा अपघात रविवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडला असून मयत तरुणाचे नाव नारायण सदाशिव खोत, वय चाळीस, राहणार निकमवाडी, तालुका पन्हाळा असं असून तो कामावरून घरी जात असताना झाला. या अपघाताची नोंद शिरोली पोलिसात झाली आहे. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की आज रविवार असल्याने घाट परिसर ते ज्योतिबा देवास जाणाऱ्या येणाऱ्या पर्यटकांची रोडवर गर्दी असल्याने आयशर ट्रक क्रमांक एम एच बेचाळीस ए क्यू सोळा एकतीस हा सादळे मादळे येथून शिरोली एम I D सीत येतेवेळी समोरील कार चालकाने घाट वळणावर अचानक ब्रेक मारल्याने तो जागीच थांबला. म्हणून ट्रक चालकानेही ब्रेक मारल्यानंतर ट्रकही रस्त्यावरून घसरल्याने ट्रकची मागील बाजू विरुद्ध दिशेला आल्याने भरधाव दुचाकीस्वारास त्याचा अंदाज न आल्याने तो ड्रायव्हर बाजूच्या मागे जाऊन धडकला. त्यात त्याच्या डोक्यास जोराचा मार लागल्याने तो जागीच ठार झाला. नारायण हा पेठवडगाव येथील भाजी मार्केटमध्ये कामास होता. आपली ड्युटी संपल्यानंतर तो कासारवाडी मार्गे पन्हाळा येथील निकमवाडीकडे जात असताना हा अपघात झाला. नारायणच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा सहा वर्ष, मुलगी पाच वर्षाची आहे. नारायण याच्या लहानपणी त्याच्या वडिलांचे निधन झाल्याने त्याच्या कुटुंबियांच्या सर्व जबाबदारी त्याच्यावर होती. या अपघातानंतर ट्रक चालक अभिषेक युवराज यादव, वय चोवीस, राहणार दरेवाडी, जिल्हा सातारा याला या अपघाताची माहिती नव्हती. तो कासारवाडी गावात येऊन येथील दुकानात काही साहित्य घेण्यासाठी थांबल्यावर मागून येणाऱ्या लोकांनी त्याला या अपघाताची माहिती देताच तो तिथेच थांबला. तेथून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.